आपण आता आहोत वैभववाडी तालुक्यातील नापणे धबधब्यावर, जो बारमाही वाहतो अशा या बा बारमाही वाहण्यासाठी प्रसिद्ध आहे असा हा नापणे धबधबा आहे. याच नापणे धबधब्यावर महाराष्ट्रातील पहिला काचेचा फूल उभारण्यात आलेला आहे. एरवी आज पावसाळा नाही आहे, पावसाळा असला तर या ठिकाणी पर्यटकांची मोठी गर्दी असते. मात्र आता पण आपण पाहू शकतो की या ठिकाणी काही प्रमाणात हे पर्यटक या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. एकूणच या काचेच्या फुलाची संकल्पना काय आहे, कारण हा महाराष्ट्रातील पहिला हा काचेचा फूल आहे आणि पर्यटकांच्या पसंतीस उतरलेला हा नापणे धबधब्यावरील काचेचा फूल आहे. हा महाराष्ट्रातील पहिला फूल आहे. आज याच फुलाबाबत आपण एकंदरीत या फुलाची संकल्पना काय आहे, कशा पद्धतीने याची यासाठी निधीची तरतूद केली गेली आणि हा पूल कसा पर्यटनाचा आकर्षणाची केंद्रबिंदू ठरला याबाबत आपण माहिती घेणार आहोत. आपले प्रतिनिधी आहेत श्रीधर साळुंके आपल्यासोबत आहेत. श्रीधर, बघ आपण बघतोय की हा काचेचा पूल महाराष्ट्रातील पहिला आहे, तो पर्यटकांच्या पसंतीस उतरत आहे. कशा पद्धतीची ही संकल्पना होती आणि काय त्यावेळी दीपक केसरकर यांनी यासाठी तरतूद केली होती. आताचे पालकमंत्री नितेश राणे सुद्धा आहेत, ते सुद्धा पर्यटनासाठी आग्रही आहेत आणि पर्यटक वाढावे यासाठी त्यांची अनेक नवनवीन संकल्पना आहेत. कशा पद्धतीने या धबधब्यावर आपण या याची संकल्पना आहे?
अ, नक्कीच जर पाहिलं तर अ, नापणे बारमाही वाहणारा हा जो धबधबा आहे, नापणे शेरपे या दोन गावांच्या सीमेवरती लगत असलेला हा धबधबा आहे. अ, आणि याची जी संकल्पना आहे, हा हा जो धबधबा आहे तो याची मूळ संकल्पना अ, या ठिकाणी अ, पूल व्हावा, अ, झुलता पूल व्हावा ही संकल्पना होती. ही प प्रथमतः आपण पाहिली तर अ, प्रमोद जठार यांनी मा मांडली होती. त्याच्यानंतर तत्कालीन पालकमंत्री दीपक केसरकर अ, यांनी ही चांदा ते बांदा योजनेच्या अंतर्गत या ठिकाणी अ, पूल व्हावा अ, यासाठी अ, त्यांनी प्रयत्न केले होते. आणि अ, त्यानंतर आपण जर पाहिलं तर पुन्हा या ही योजना म, अ, चांदा ते बांदा ही योजना बंद झाल्याच्या नंतर अ, नवीन अ, राज्य शासनाची जी सिंधुरत्न योजना आली, या अ, सिंधुरत्न योजनेतून आपण पाहिलं तर अ, नव्याण्णव लाख त्रेसष्ट हजार रुपये खर्च करून हा म, जो काचेचा पूल जो बांधण्यात आला आहे तो हा महाराष्ट्रातला सगळ्यात पहिला काचेचा पूल आहे जो या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे. आणि या काचेच्या पुलाचं वैशिष्ट्य असं आहे की जो महाराष्ट्रातला पहिला प-, प-, काचेचा पूल ठरला आहे. आणि आत्तापर्यंत आपण जर पाहिलं तर, अ, लाखाहून अधिक, अ, पर्यटक आहेत ते या म, काचेच्या पुलाला भेट देऊन गेलेले आहेत. जुलै महिन्यात या म, अ, काचेच्या पुलाचं आहे ते उद्घाटन झालेलं आहे. अ, पालकमंत्री नितेश राणे यांच्या हस्ते, अ, या क-, पुलाचं, अ, जे आहे ते उद्घाटन झालं. आणि आपण बघितलं तर प्रत्यक्षात, अ, जुलै महिन्यापासून हे पर्यटक हे मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी येत आहेत. जर आपण पाहिलं तर सिंधुदुर्ग जिल्हा हा पर्यटन जिल्हा म्हणून ओळखला जातो आणि नारायण राणेंच्या माध्यमातून या जिल्ह्याची पर्यटन जिल्हा म्हणून ओळख झाली आणि त्यांना जिल्हा हा घोषित झाल्याच्या नंतर वैभववाडी तालुक्यातील जी पर्यटन स्थळं होती ती पर्यटन स्थळं विकसित होणं हे महत्त्वाचं होतं आणि सध्याचे जे पालकमंत्री आहेत नितेश राणे यांच्या माध्यमातून या ठिकाणी या प या काचेच्या पुलाची जी आहे ती पायाभरणी झालेली आहे. यांची संकल्पना प्रमोद जठार असतील, दीपक केसरकर यांची आणि त्याचं ख खरं मूर्त स्वरूप आहे ते पालकमंत्री नितेश राणे यांच्या माध्यमा माध्यमातून आपल्याला इथे जा पाहायला मिळते. आणि आता जो हा पर्यटक हा काचेचा पूल आहे हा आता पर्यटकांच्या अगदी पसंतीचा हे प पूल ठरत आहे. आपण बघितलं तर अगदी महाराष्ट्रातूनच नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेर गुजरात या भागातून देखील मोठ्या प्रमाणावरती जे पर्यटक आहेत ते या ठिकाणी येत आहेत आणि एक पर्यटनाला मोठा जी चालना आहे ती आता या ठिकाणी मिळायला लागली आहे. मोठ्या संख्येने पर्यटक येत आहेत. आपण आता आज पाहिलं तर आता दिवाळी सुट्टीचा हंगाम सुरू झालेला आहे, त्याचबरोबर मोठे पर्यटक देखील या ठिकाणी येत आहेत आणि वैभववाडीच्या एक पर्यटनाच्या शिरपेचात हा एक मोठा मानाचा हे पर्यटन स्थळ आता ठरू लागलेला आहे आणि एक वैभववाडीकरांसाठी एक मोठा प्रकल्प या काचेच्या पुलाच्या निमित्ताने उभारलेला आहे.
नक्कीच नक्कीच आपण श्रीधर माहिती घेणारच आहोत. या ठिकाणी आपण आता बघतोय की अनेक पर्यटक, काही पर्यटकसुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. त्या पर्यटकांशी सुद्धा आपण चर्चा करणार आहोत की मॅडम कुठून आलात तुम्ही आणि कसा वाटतंय काचेचा पूल?
खूप छान वाटतंय. आम्ही राजापूरवरून आलो आहोत आणि महाराष्ट्रामध्ये हा काचेचा पूल पहिल्यांदा आम्ही ऐकलं होतं, तर हा बघायला आलो आहोत आम्ही.
हां,
खूप छान वाटतंय बघून.
छान वाटतं.
हां, आम्ही सात जण आहोत तिथे, सात जण.
किती जणांचा ग्रुप आहे तुमचा? तुम्ही एकत्र?
हां, रत्न आम्ही राजापूरवरून आलो आहोत.
हो, एकत्र. खूप छान वाटतंय.
पर्यटकांसाठी काय, हां पर्यटकांसाठी महिलांसाठी काय सुविधा इथे असायला पाहिजे?
म्हणजे महिलांसाठी आता म्हणजे हे आता एवढं सगळं सर्व बघायला येत आहेत, तर सर्व सोयी पाहिजेत, बाथरूम, टॉयलेट वगैरे सगळं असं काय जे खाण्यापिण्याच्या सोयी असं पाहिजे इथे.
आहेत.
राजापूरवरून.
हो, राजापूरवरून.
हो, राजा.
ओके, या राजापूरवरून या पर्यटक आलेले आहेत. पर्यटकांच्या काही मागण्या पण आहेत की येथील सुविधा आहेत त्यासुद्धा मिळायला पाहिजेत, त्यासुद्धा आताच हा नुकता पूल झालेला आहे, काही दिवसानंतर येथे सुविधासुद्धा उपलब्ध होतील. यासुद्धा यातसुद्धा पालकमंत्री नितेश राणे असतील हे या निमित्त यात लक्ष घालतील एवढं मात्र नक्की. पर्यटकांच्या प्रतिक्रिया आपण पाहिलेल्या आहोत. आता हे राजापूरचे पर्यटक या ठिकाणी आलेले होते, काही सुविधा त्यांना अपेक्षित होत्या. आता पर्यटकांच्या प्रतिक्रिया आपण ऐकल्यानंतर आपण आता आपले पुन्हा एकदा आपले प्रतिनिधी श्रीधर साळुंके आहेत. श्रीधर, एकूणच या या पुलाची लांबी रुंदी कशी आहे आणि क किती वर्ष टिकेल अशा पद्धतीचं आणि सु या ब्रिजच्या एकंदरीत किती लोड हा पर्यटकांचा घेऊ शकतो किंवा काय सूचना शासनाने दिलेल्या आहेत, प्रशासनाने दिलेल्या आहेत?
नक्कीच जर आपण पाहिलं तर हे या पुलाचं काम आहे ते सार्वजनिक बांधकाम विभागाच्या मार्फत करण्यात आलेलं आहे. नव्याण्णव लाख त्रेसष्ट हजार रुपये खर्चून हा पूल बांधण्यात आला आहे. प पुलाची आपण तू लांबी आणि रुंदीचा जर आपण विचार केला तर जवळजवळ बावीस मीटर लांब हा पूल आहे आणि त्याची जी रुंदी आहे ती दोन मीटर आहे, पूर्ण काचेचा आहे. त्यामुळे जे आपल्याला इथलं जे निसर्ग सौंदर्य आहे ते अगदी जवळून न्याहाळता येत आहे. धबधब्याचं जे आक जे रूप आहे या अगदी उन्हा पावसात असेल किंवा उन्हाळी मोसमात जरी आपण पाहे बघितलं तर ते देखील पर्यटकांना अनुभवता येत आहे. आणि याच्या जर एकंदरीत आपण ह्या पुलाची जी सर्व स्ट्रक्चर जे उभं केलेलं आहे याची एकदम अत्यंत अगदी मजबूत आहे, सुरक्षित आहे. पर्यटकांच्या सुरक्षिततेचा विचार करून या ठिकाणी याचं बांधकाम करण्यात आलेलं आहे. दुसरी गोष्ट, या पुलावरती एका वेळी पंचवीस ते तीस पर्यटकांनाच दे या ठिकाणी परवानगी आहे. हे पर्यटक या ठिकाणी येऊ शकतात. आणि त्याच्या दृष्टीने आपण पाहिलं तर या ठिकाणी ग्रामपंचायत नापणे यांच्यामार्फत इथे या ठिकाणी एक कर्मचारी देखील नेमण्यात आलेला आहे. त्या कर्मचाऱ्याच्या मार्फत या, या ठिकाणी नियंत्रण असते की एका वेळीच किती पर्यटक ह्या पुलावर जाऊ शकतात, तेवढ्याच प पर्यटकांना इथे जाण्यास मुभा आहे. आणि एकंदरीत सुरक्षेचा जर विचार केला तर सुरक्षेच्या दृष्टीने अत्यंत सुरक्षित असलेला हा काचेचा पूल आहे. त्यामुळे जे पर्यटक आहेत ते पर्यटक मोठ्या प्रमाणे प्रमाणावर जी पसंती आहे ती या पुलाला आपल्याला नेहमीच देताना दिसत आहेत आणि त्या पद्धतीने इथलं पर्यटन देखील बहरायला सुरुवात झालेली आहे.
एकंदरीत आपण आता बघितलं की पर्यटकांच्या सुद्धा काही मागण्या आहेत, येणाऱ्या पर्यटकांना सुखसुविधा इथे मिळायला हव्यात. अर्थातच हा आताच हा प काचेचा पूल आहे तो याचं लोकार्पण झालेलं आहे, उद्घाटन झालेलं आहे. तर लवकरच या या ठिकाणी पर्यटकांना ज्या आवश्यक सुविधा आहेत त्या उपलब्ध होतीलच. ग्रामपंचायत असेल किंवा प्रशासनाने काय प्रस्ताव केलेले आहेत किंवा कशा पद्धतीचे प्र प्रकल्प पुढे प्रस्तावित आहेत?
नक्कीच या संदर्भात आपण जर पाहिले तर या ठिकाणी ज्या मूलभूत ज्या सुविधा आहेत, इथे राहण्याची व्यवस्था आहे. त्याचबरोबर महिलांकरता आपण पाहिलं तर इथलं जी सुलभ शौचालय याची आवश्यकता आहे, हे प्रश्न आहेत ते ज्यावेळी याचं लोकार्पण झालं होतं त्यावेळी पालकमंत्री यांच्या निदर्शनास प पत्रकार मंडळींनी आणून दिलेले होते आणि त्या ज्या इथल्या ज्या मूलभूत ज्या समस्या आहेत त्या टप्प्याटप्प्याने मार्गी लावण्याचं आश्वासन आहे हे पालकमंत्र्यांच्या माध्यमातून देण्यात आलेलं आहे. आणि ह्या ज्या समस्या आहेत मग त्यामध्ये राहण्याची असेल, महिलांच्या ज्या महत्त्वाच्या गरजा आहेत किंवा महत्त्वाची ज्या मागण्या आहेत त्या इथल्या पूर्ण होण्याची गरज आहे. त्याचबरोबर इथे राहण्याची जी व्यवस्था आहे ती राहण्याची व्यवस्था होणे देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर चांगले हॉटेल्स इथे उभारणं देखील तेवढंच महत्त्वाचं आहे, कारण येणारा जो पर्यटक आहे त्या पर्यटकाला राहण्याची आणि खाण्याची व्यवस्था होणं देखील तेवढं महत्त्वाचं आहे. तर हा येथील येणारा जो पर्यटक आहे तो स्थिरावेल अशी ह्या ह्या महत्त्वाच्या ज्या गोष्टी आहेत त्या या ठिकाणी होणं गरजेचं आहे.
अ, नक्कीच अ, पावसाळ्यात या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पर्यटक हे या निमित्ताने नापणे धबधब्यावर येत असतात. आता उन्हाळा आहे, उन्हाळ्यातसुद्धा या ठिकाणी पर्यटक आहेत आणि हा बारमाही वाहणारा हा जिल्ह्यातील पहिला हा धबधबा आहे वैभववाडी तालुक्यातील. त्यामुळे या ठिकाणी हा काचेच्या फुलाला बारमाही येथील पर्यटन पर्यटक बहरेल, पर्यटन अ, या ठिकाणी वास्तव्य करतील अशा प्रकारचा हा काचेचा फूल हा महाराष्ट्रातील पहिला फूल आहे. या ठिकाणी ला आता तर हा लोकार्पण जाऊन काही दिवसच झालेले आहेत, त्यामुळे अ, दरवर्षी या ठिकाणी पर्यटकांची वाढ अपेक्षित आहे आणि वाढ होणार आहे. कारण अ, जिल्हा हा सिंधुदुर्ग जिल्हा हा पर्यटन जिल्हा आहे, त्यामुळे या ठिकाणी त्या हव्या त्या प्रमाणात तशा पर्यटक हे येतच राहतील. जिल्ह्यात पावसाळ्यात आंबोलीत असतात व मालवणात पण असतात. अ, वै वैभववाडीसह जिल्ह्यातील सर्वच अ, देवगडपासून सर्वच सिं- संपूर्ण तालुक्यात हे पर्यटकांची रहदारी ये जा ही होत असते आणि जिल्ह्यातील सिंधुदुर्ग जिल्हा हा पर्यटकांचा जसा आकर्षक केंद्रबिंदू ठरलेला आहे, तसा आता वैभववाडीतसुद्धा या काचेचा पूल आहे, हा महाराष्ट्रातील पहिला काचेचा पूल पर्यटकांचे खास आकर्षण ठरत आहे. त्यामुळे बारमाही पर्यटनाचा अ, अंदाज घेऊन प्रशासनाने या ठिकाणी ठोस पावले उचलणे गरजेचं आहे. इथे जे काही पर्यटकांच्या मागण्या आहेत, सुखसुविधा आहेत, त्या अ, या वर्षभरात सुद्धा मार्गी लागणे आवश्यक आहे. शिवाय जो काय आता हे धबधब्याकडे येणारा जो रस्ता आहे, रस्ता चांगला आहे परंतु रस्ता अरुंद आहे. त्या रस्त्याच्या रुंदीकरणाबाबतही येथील नागरिकांनीसुद्धा आणि प्रशासनानेसुद्धा याबाबत अ, ज- जमेची बाजू घेणे गरजेचं आहे. कारण पर्यटक आले तरच आपल्या येथील रोजगारसुद्धा संधी होतील, येथील हॉटेल व्यवसाय चालतील. हे सगळं याच अ, पर्यटकांच्या जीवावर किंवा पर्यटकांवरच हे सगळं अवलंबून आहे. त्यामुळे या सगळ्याचा विचार करून नागरिक आणि प्रशासनाने एक पाऊल पुढे घेऊन याबाबत निर्णय घेणे अपेक्षित आहे. कॅमेरामन साहिल बागवेसह कृष्णा ढोलम, वैभववाडी.